विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. R R B N T P C graduate लेवलची परीक्षा चालू झालेली आहे. पाच जून पासून चोवीस जून पर्यंत ही परीक्षा आहे. दररोज तीन शिफ्टमध्ये पेपर होत आहेत. काल सहा जूनचा जो पेपर झालेला आहे, या पेपरला आलेले काही जी के जी एचचे प्रश्न आज आपण जाणून घेणार आहोत. प्रश्न आणि त्यांची उत्तरं सुद्धा आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. रेल्वे भरतीच्या दृष्टीनं Ignite अकॅडमीची ही आपली एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये एस एस सीच्या माध्यमातून ज्या रेल्वे भरतीच्या एक्झाम होतात, मग त्या अंडर ग्रॅज्युएट असतील किंवा ग्रॅज्युएट लेवलच्या असतील, त्या सगळ्या परीक्षांसाठी आपली ही बॅच अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे. या बॅचमध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावरती व्हिडिओ लेक्चर आहेत, महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वृंद आहे, शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, टॉपिकनुसार पीपीटी नोट्स आहेत, रोजच्या लेक्चरच्या क्लास नोट्स उपलब्ध आहेत, दोन हजारपेक्षा जास्त सराव टेस्ट सुद्धा आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता एक नवीन जाहिरात एस एस सीच्या माध्यमातून आलेली आहे, S S C selection post म्हणून S S C phase thirteen ही जाहिरात आहे. दोन हजार चारशे तेवीस पदं आहेत संपूर्ण भारतामध्ये. दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएटच्या लेवलची सुद्धा पदं असणार आहेत. तेव्हा फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. या परीक्षेच्या दृष्टीनं सुद्धा आपण एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचमध्ये बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट, पीडीएफ स्वरूपात नोट्स, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा पाहण्याची सुविधा, मराठी माध्यमामध्ये ही बॅच असणार आहे. या बॅचचा नक्की तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त मुलं या रेल्वे भरतीमध्ये गेले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण या सगळ्या बॅचेस लॉन्च केलेल्या आहेत. आता आपण जाऊया आजच्या आपल्या प्रश्नाकडे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा नंबर सगळ्यांकडे आहेच. चला, काय प्रश्न विचारला होता जी के जी एसचा? पहिला प्रश्न आपण बघूया. पर्यावरण संरक्षण कायदा, ज्याला उत्तर येते त्याने कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलं तर चालणार आहे. पर्यावरण संरक्षण कायदा कधी पारित करण्यात आला? कधी पारित करण्यात आला? आता याचे ऑप्शन त्यांनी काय दिले होते हे आपल्याला सांगता येणार नाही, पण याचं उत्तर मात्र काय आहे तर एकोणावीसशे शहाऐंशी याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, काँग्रेसची काय प्रश्न आहे पुढचा? पुढचा प्रश्न आहे, काँग्रेसची पहिली बैठक, काँग्रेसची पहिली बैठक कधी झाली?
चला, काँग्रेसचं पहिलं अधिवेशन त्यांनी विचारलेलं आहे. काँग्रेसचं पहिलं अधिवेशन जे आहे ते पुण्यामध्ये होणार होतं, पण पुण्यामध्ये कॉलराची साथ आल्यामुळे ते मुंबईला हलवण्यात आलं. मग काँग्रेसची पहिली बैठक जी आहे ती डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये कुठे? मुंबईला आहे. या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते सर उमेशचंद्र बॅनर्जी. पुढचा प्रश्न कनिष्क राजावरती प्रश्न आहे. कनिष्क राजा कनिष्क राजाने कोणता धर्म स्वीकारला? प्रश्न सोपे येत आहेत, फार अवघड प्रश्न नाही आहेत, लक्षात घ्या. कनिष्क राजाने बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चंगेज खान हा कोणत्या देशाचा कोणत्या देशाचा होता? चंगेज खानचा काय विचारलेला आहे? देश विचारलेला आहे. कोणता देश आहे? मंगोलिया. पुढचा प्रश्न पंजाब राज्यावरती प्रश्न आहे. पंजाबमध्ये किती राष्ट्रीय उद्यान आहेत? पंजाबमध्ये किती राष्ट्रीय उद्याने आहेत? याचं उत्तर मला पण सांगता नाही आलं किंवा मलाही माहित नाही, म्हणून मी थोडंसं गुगल करण्याचा प्रयत्न केला तर गुगलने असं सांगितलं की पंजाबमध्ये एकही राष्ट्रीय उद्यान नाही. ठीक आहे, त्यामुळं याचं उत्तर काय? राष्ट्रीय उद्यान नाही. तुम्ही पण एकदा चेक करून घ्या हवं तर. पुढचा प्रश्न आहे, धर्म गार्जियन युद्ध सराव यावरती प्रश्न आहे. आता धर्म गार्जियन युद्ध सराव हा कोणत्या देशांदरम्यान आहे? तर हा भारत आणि जपान यांच्यामध्ये असणारा युद्ध अभ्यास आहे.
भारत व जपान. पुढचा एक युद्धाभ्यास त्यांनी विचारलेला आहे आणखी पुन्हा, सायक्लोन युद्धाभ्यास, सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर हा आहे भारत आणि इजिप्त यांच्यामधला, भारत व इजिप्त. बघा आता आपण कालचं पण अनालिसिस घेतलं, कालही घेतलं, आजही घेतोय. युद्ध अभ्यासावरती प्रश्न विचारला जातोय, लक्षात घ्या. त्यामुळे युद्ध अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करून जा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एम एस वर्ड, म्हणजे कम्प्युटरवरती पण प्रश्न आहे, लक्षात घ्या. एम एस वर्ड मध्ये नवीन पेज ओपन करण्यासाठी, एम एस वर्ड मध्ये न्यू पेज ओपन करण्यासाठी ओपन करण्यासाठी काय विचारलं त्यांनी? शॉर्टकट विचारलेला आहे. चला आता एम एस वर्ड मध्ये नवीन पेज कसं ओपन करायचं शॉर्टकट कीचा वापर करून, तर कंट्रोल प्लस एंटर एंटर दाबायचा आहे आपल्याला, कंट्रोल प्लस एंटर. चला आणखी पुढचा एक प्रश्न पुन्हा एम एस वर्ड वरतीच आहे. एम एस वर्ड मध्ये सर्च, एखादी गोष्ट सर्च करायची असेल तर त्यासाठी कोणता शॉर्टकट आहे? सर्च करण्यासाठी शॉर्टकट काय? तर कंट्रोल प्लस एफ हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे टी ट्वेंटी मध्ये, म्हणजे मॅच वरती टी ट्वेंटी वरती प्रश्न आहे पुढचा. टी ट्वेंटी मध्ये दहा हजार रन बनवणारा, दहा हजार रन बनविणारा पहिला खेळाडू, काय उत्तर आहे? बाबर आझम. पुढचा प्रश्न आहे भारताचे पहिले पंतप्रधान विचारलेले आहेत. भारताचे पहिले पंतप्रधान, अत्यंत सोपा प्रश्न होता. भारताचे पहिले पंतप्रधान आता सध्या कोण आहेत? नरेंद्र मोदी आहेत. पहिले विचारलेले आहेत. पहिले पंतप्रधान आहेत जे सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावरती राहिलेले आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये भारताचा बेरोजगारीचा दर विचारलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये आपल्या देशाचा म्हणजेच भारताचा बेरोजगारीचा दर विचारलेला आहे, तर तो जवळपास नऊ साडेनऊ टक्क्याच्या आसपास आहे. नऊ ते साडेनऊ म्हणजे नऊ ते नऊ पॉईंट दोन टक्के असा तो आहे साधारणतः. नऊ ते साडेनऊ टक्क्याच्या आसपास दाखवता येते. ठीक आहे, पण आपण एक्झॅक्ट सांगायचं झालं तर नऊ टक्क्यापासून साडेनऊ टक्क्याच्या मध्ये असावा तो. आता एक ठिकाणी बघितलं तर त्याच्यामध्ये नऊ पॉईंट दोन टक्के दाखवतोय. ठीक आहे, चलो, चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? पुढचा प्रश्न, चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे किंवा चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती कशासाठी होती? बघा, आता त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी ह्या दोन अत्यंत महत्वाच्या आणि प्रसिद्ध अशा घटना दुरुस्ती आहेत. तर चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी आहे ती कधीची आहे? एकोणावीसशे ब्याण्णवची आहे. तर कशासाठी आहे? तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्था यांना घटनात्मक दर्जा देण्याबाबत आहे. यांना घटनात्मक दर्जा देण्याबाबत ही चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आहे. त्र्याहत्तरावी आहे ग्रामीण भागासाठी, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेला घटनात्मक दर्जा, आणि चौऱ्याहत्तरावी आहे शहरी भागांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, कालीबंगन कालीबंगन हे शहर कोणत्या नदीवरती आहे? चला, भारताच्या इतिहासामध्ये कालीबंगन हे अत्यंत प्रसिद्ध आहे. अर्थात ते घग्गर नदीच्या डाव्या किनाऱ्यावरती आहे. घग्गर नदीच्या डाव्या किनाऱ्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हडप्पा संस्कृतीचं एक महत्त्वाचं ठिकाण सुद्धा ते आहे. हडप्पा संस्कृतीचं एक महत्त्वाचे ठिकाण. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. ऑपरेशन ब्रह्मा याच्यावरती प्रश्न आहे. ऑपरेशन ब्रह्मा हे कोणत्या देशाबरोबर? ऑपरेशन ब्रह्मा हे कोणत्या देशाबरोबर आहे? आता ऑपरेशन ब्रह्मा जे आहे ते दोन हजार पंचवीसला म्यानमारमध्ये जो भूकंप झाला त्या भूकंपामध्ये भारत सरकारने मदत करण्याच्या दृष्टीने म्यानमारला हे एक ऑपरेशन हातात घेतलेलं होतं, ज्या माध्यमातून म्यानमारला वेगवेगळ्या प्रकारे मदत केली जाईल. वैद्यकीय मदत असेल, आर्थिक मदत असेल, ठीक आहे, अन्न अन्न अन्नाच्या दृष्टीने मदत असेल, ह्या सगळ्या गोष्टी. मग ते आहे भारत आणि म्यानमार यांच्या दरम्यान. चला पुढचा प्रश्न, भूमी अधिग्रहण कायदा यावरती प्रश्न आहे. भूमी अधिग्रहण कायदा त्याचं काय विचारलेलं आहे? भूमी अधिग्रहण कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? कोणत्या वर्षी पारित करण्यात आलेला आहे? याचं उत्तर काय आहे? भूमी अधिग्रहण कायदा अठराशे चौऱ्याण्णव, अठराशे चौऱ्याण्णवला तो पारित झाला आणि त्याची जी अंमलबजावणी आहे ती एक मार्च अठराशे चौऱ्याण्णव पासून काय झालेली आहे? अंमलबजावणी झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे अठ्याहत्तरावा कान फिल्म महोत्सव कुठे झाला किंवा कुठे पार पडला? त्याचं उत्तर आहे अर्थात तो कान ह्या शहरामध्येच. हे शहर कुठे आहे? तर हे फ्रान्समध्ये आहे, लक्षात घ्या. कुठे आहे? फ्रान्समध्ये. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे घटना दुरुस्तीवरती एक प्रश्न होता. बर, घटना दुरुस्तीवरती प्रश्न आहे, पण नेमका काय प्रश्न होता हे कळलेलं नाही. पण लक्षात घ्या, घटना दुरुस्ती करण्यासाठी भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम तीनशे अडुसष्ट नंबरचा कलम आहे. घटना दुरुस्तीची पद्धत आपण दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. आतापर्यंत भारताच्या राज्यघटनेचा विचार केला तर एकशे सहा दुरुस्त्या झालेल्या आहेत. ठीक आहे, एकशे सहा घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत, एकशे सहा आतापर्यंत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न काँग्रेस नेता यावर होता. काँग्रेसचा एका नेत्याचं वैशिष्ट्य विचारलेलं होतं आणि खाली ऑप्शन मध्ये त्यांची नावं होती. ठीक आहे, काँग्रेस नेता म्हणजे काँग्रेसवरती पण प्रश्न बऱ्याचदा प्रत्येक शिफ्टला एक ते दोन प्रश्न आपल्याला दिसत आहेत. पुढचा प्रश्न आहे रेल्वे बजेट यावरती पण प्रश्न आहे, लक्षात घ्या. रेल्वे बजेट व साधारण बजेट व रेल्वे बजेट व साधारण बजेट एकत्रित कधी करण्यात आले किंवा एकत्रित कधी मांडण्यात आले? एकत्रित कधी मांडण्यात आले? बजेटवरती प्रश्न आहे. बर, आता पूर्वी कसं व्हायचं, रेल्वेचं बजेट हे वेगळं मांडलं जायचं आणि बाकी देशाचं संपूर्ण बजेट हे वेगळं मांडलं जायचं. एकोणावीसशे चोवीस पासून रेल्वेचं बजेट हे वेगळ्या पद्धतीनं मांडलं जातं. पण आता त्यांचा प्रश्न काय आहे, रेल्वे आणि आपलं देशाचं बजेट, साधारण बजेट हे एकत्र कधी करण्यात आलं, एकत्र कधी पहिल्यांदा मांडण्यात आलं? तर ते मांडलेलं आहे एक फेब्रुवारी दोन हजार सतराला. लक्षात घ्या, एक फेब्रुवारी दोन हजार सतराला पहिल्यांदा एकत्रितपणे संयुक्त बजेट मांडण्यात आलं आणि सतरा पासून आता पुढे एकच बजेट जे आहे ते मांडलं जातं, लक्षात घ्या. पुढे पुढचा प्रश्न, मैत्री सीमा करार हा कोणत्या देशासोबतचा करार आहे? तर भारत व भूतान या दोन देशांमधला हा मैत्री सीमा करार आहे, जो पहिल्यांदा एकोणावीसशे एकोणपन्नास ला करण्यात आला होता. मात्र आता त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे दोन हजार सात ला. चला, अशा पद्धतीने एक अठरा ते वीस प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचले, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बघा आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही कन्सेप्ट वगैरे घेत नाही, आपण काय करतोय साधारणतः प्रश्न कोणते विचारले आणि त्याचे उत्तर काय आहेत, एवढं जेवढे प्रश्न विद्यार्थी आपल्याला सांगू शकतायत तेवढे प्रश्न आपण घेतोय. उद्याच्याही पेपरचा आपण आजच्या उद्याच्याही पेपरचा अनालिसिस घेणार आहोत, तेव्हा चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हे सगळे अनालिसिस पाहता येईल. व्हिडिओला संपवत असताना पुन्हा एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. सध्या एक नवीन जाहिरात आलेली आहे एस एस सीच्या माध्यमातून, S S C phase thirteen, S S C selection post असे आपण ज्याला म्हणतो. चोवीसशे तेवीस जागा आहेत, फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे. दहावीच्या मुलांना फॉर्म भरता येईल, बारावीच्या मुलांना फॉर्म भरता येईल, ग्रॅज्युएशनच्या मुलांनाही फॉर्म भरता येणार आहे. खूप चांगली संधी आहे. या परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम परिपूर्णपणे शिकवलेली आपली ही Ignite अकॅडमीची एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये सगळा सिलेबस तुम्हाला जो काही ह्या एस एस सी फेज थर्टीनचा आहे तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये आहे. नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. या बॅचचा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होईल. Ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.